नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण हरभऱ्याच्या कोवळ्या पानांची भाजी करणार आहोत. ही भाजी खूप चवीला छान लागते, झटपट होते, करायला अजिबात वेळ लागत नाही आणि सीझनल असते, ठराविक सीझनमध्येच येते, त्यामुळे तुम्हीही नक्की करून बघा. तर चला ही भाजी कशी करायची ते आता आपण बघूया. आज आपण हरभऱ्याच्या कोवळ्या पानांची भाजी करणार आहोत. आता ही मी निवडून घेतली आहे, म्हणजे जे जून जाड असे देठ असतात ते काढून टाकायचे आणि कोवळे कोवळे देठ घ्यायचे आणि ही भाजी अशी निवडून घ्यायची. घेताना व्यवस्थित भाजी साफ करायची, कारण याच्यात अळी वगैरे असू शकते, त्यामुळे व्यवस्थित नीट करून अशी कोवळी पानं तोडून घ्यायची. आता ही भाजी पाण्यात घालून याला 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं. पालेभाजी असते त्याच्यावरती माती वगैरे असते, त्यामुळे 2 ते 3 पाण्याने याला स्वच्छ धुवून घ्यायचं. आता ही भाजी मी अगोदर धुवून घेते आणि याला मी थोडं चिरून घेणार आहे. ही हरभऱ्याची भाजी मी 3-4 वेळा धुवून अशी बारीक चिरून घेतली आहे. आता भाजी करायला घेऊया. आता भाजी करण्यासाठी बाजूला कढई ठेवली आहे. कढईत थोडं तेल घालून घेऊया. तेल जरा गरम व्हायला द्यायचं. आता इथं मी 5-6 लसूणच्या पाकळ्या आणि 2 हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या आहेत. आता हा लसूण असा आपल्याला चेचून घ्यायचा आहे, तो तेलात घालूया. ओली मिरची घालूया आणि थोडं परतून घेऊया. लसूण आणि मिरची चांगली परतली आहे. आता आपण ही बारीक जी चिरून भाजी ठेवली आहे ती भाजी घालूया. अशी परतून घ्यायची भाजी. आता याच्यात घालूया शेंगदाण्याचा कूट. आता तुम्हाला जितका आवडत असेल तेवढा घाला. आता हा कच्चे शेंगदाणे मी बारीक करून घेतले आहेत, भाजलेले नाही आहेत. कच्चे शेंगदाणे असे थोडेसे कुटून घ्यायचे, ते घालायचे. व्यवस्थित मिक्स करायचं आणि या भाजीला अगदी थोडंसं पाण्याचा हे शिंतोडा मारायचा, जास्त नाही पाणी घालायचं आणि बारीक गॅस करून ठेवायचं. तर याच्यात आपण पहिलं चवीनुसार मीठ घालूया आणि गॅस एकदम बारीक करायचा आणि भाजी झाकून ठेवूया.
तर इथे आपली हरभऱ्याची भाजी व्यवस्थित तयार झाली आहे. हे बघा, पाणी व्यवस्थित आटले, भाजी शिजली आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे थोडं किसलेलं ओलं खोबरं आणि भाजी मिक्स करायचं. आता ही आपली हरभऱ्याची भाजी तयार झाली आहे. गॅस बंद करूया. तर इथं ही आपली हरभऱ्याची भाजी करून तयार आहे. खूप छान होते अशी कोवळ्या पानांची भाजी, त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जर माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.